मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस याबाबतचा एक शासन निर्णय पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार आता शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला जाणार आहे. अर्थातच हा जो मदतीचा हात आहे तो विजेच्या संदर्भात दिला जाणार आहे. नैसर्गिक आपत्ती सारख्या विविध कारणांमुळे सातत्याने शेतकरी अडचणीत येत आहेत. शेतकरी अडचणीत असतानाच शेतकऱ्यांना काहीशी मदत म्हणून शासनाच्या वतीने त्यांना वीज दरामध्ये काहीशी मदत म्हणून आता ही योजना सरकारच्या वतीने आणली गेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस नेमकी काय आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि आपणा सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. तर या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने किंवा या निर्णयानुसार राज्यातील साडेसात एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना आता मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण शासनाने आखले आहे. दरम्यान साडेसात एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना हा मोफत वीज पुरवठा केला जात असताना नेमका शासन निर्णय काय जारी करण्यात आलेला आहे तो आपण पाहूयात. तर जारच्या प्रस्तावनेमध्ये जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे, असा उल्लेख या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये करण्यात आलेला आहे. निश्चितच शासनाच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांना आता मोफत वीज मिळणार असल्यामुळे अर्थातच ही जी मोफत वीज दिली जाणार आहे ती साडेसात एच पीच्या कृषी पंपांसाठी असणार आहे. मात्र याचा फायदा राज्यातील शेतकऱ्यांना काही प्रमाणात होणार आहे. दरम्यान याबाबत जो शासन निर्णय यामध्ये आणखी जे काही मुद्दे नमूद केलेले आहेत ते जर पाहायचं झालं तर भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय आज जाहीर करण्यात आलेला आहे. एकूणच ही जी योजना असेल ही योजना एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. दरम्यान सदर योजनेचा जो कालावधी असेल तो कालावधी हा पाच वर्षांसाठी असणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. अर्थातच या योजनेचा जो कालावधी असेल तो एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस असा राहणार आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल असेही या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सोबतच या योजनेसाठी जे काही पात्र असतील किंवा त्यासाठीची जी लाभार्थ्यांसाठी जी पात्रतेचे निकष दिलेले आहेत तो निकष असा आहे की राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील असेही या निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सोबतच योजनेच्या अंमलबजावणीची पद्धत कशी असेल त्याबाबतही स्पष्टता या शासन निर्णयामध्ये आहे. ती जर पाहिली तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज बिल सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आले आहे असेही योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती या मुद्द्याखाली शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. दरम्यान सदर योजना जी असेल ही उत्तमरित्या शासन निर्णयानुसार राबविण्याची जबाबदारी ही सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबविण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनास नियमितपणे त्रैमासिक अहवाल सादर करावा असेही या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. एकूणच आता राज्यामध्ये एप्रिल दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगानेचा शासन निर्णय पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीरही झालेला आहे. दरम्यान राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफतपणे वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवलेले आहे. निश्चितच याचा फायदा आता राज्यातील शेतकऱ्यांना होणार आहे.